अंगावरी न कोणी घेत सावली माझी, अंगावरी न कोणी घेत सावली माझी, एकूण एक फांदी मीच छाटली माझी. अंगावरी न कोणी घेत सावली माझी, एकूण एक फांदी मीच छाटली माझी. मौनातुनी मिठाचा टाक तू खडा हाही, मौनातुनी मिठाचा टाक तू खडा हाही, गोडी जगायची जी तीच नासली माझी. मौनातुनी मिठाचा टाक तू खडा हाही, गोडी जगायची जी तीच नासली माझी. पुढचा शेर आहे. वस्तीस आज काडी लावण्या निघालेली, वस्तीस आज काडी लावण्या निघालेली, ही माणसे कशी मी काल मानली माझी. वस्तीस आज काडी लावण्या निघालेली, ही माणसे कशी मी काल मानली माझी. अंगावरी न कोणी घेत सावली माझी, एकूण एक फांदी मीच छाटली माझी. अंगावरी न कोणी घेत सावली माझी, एकूण एक फांदी मीच छाटली माझी. पुढचा शेर आहे. रस्त्यात सुस्वभावी, रस्त्यात सुस्वभावी भेटली जुनी दुःखे, रस्त्यात सुस्वभावी भेटली जुनी दुःखे, त्यांनी मला खुशाली मग विचारली माझी, त्यांनी मला खुशाली मग विचारली माझी. शेवटचा शेर आहे मित्रांनो. त्यांनी उभारली गावातुनी घरेदारे, त्यांनी उभारली गावातुनी घरेदारे, वेशीवरी चिता मी ही उभारली माझी. त्यांनी उभारली गावातुनी घरेदारे, त्यांनी उभारली गावातुनी घरेदारे, आणि वेशीवरी चिता मी ही उभारली माझी. अंगावरी न कोणी घेत सावली माझी, अंगावरी न कोणी घेत सावली माझी, एकूण एक फांदी मीच छाटली माझी, मीच छाटली माझी.